एका कोल्ह्याला एकदा जंगलात काहीतरी खायला मिळवायचं होतं. शोध घेत असताना त्याच्या दृष्टीस एक कोंबडी पडली. पण ती कोंबडी उंच झाडाच्या फांदीवर बसली होती. आता कोल्हा तिच्याजवळ कसा जाईल? त्याने लगेच एक युक्ती शोधली. तो कोंबडीला म्हणाला, कोंबडी ताई, तुझी हालहवाल कशी आहे? तू बरेच दिवस आजारी होतीस असं ऐकलं होतं. मला तर तुझी इतकी काळजी लागून राहिली होती की झोपच येईना. खरंच तू आता बरी आहेस का? थोडा वेळ खाली ये ना, म्हणजे मी तुझी नाडी तरी पाहीन. कोल्ह्याचे बोलणे ऐकून कोंबडी फांदीवरून खाली उतरली आणि म्हणाली, खरंच भाऊ, तुला जे कळलं ते अगदी बरोबर आहे. मी इतकी आजारी होते की वैद्याने बजावून सांगितलं, तू कुठेही जाऊ नकोस, पण तुला माझी एवढी काळजी वाटते हे ऐकून मी कशीबशी खाली उतरले. आता लवकर माझी नाडी पहा, म्हणजे मी पुन्हा वर जाऊन आराम करू शकेन. कोंबडीचे बोलणे ऐकून कोल्हा हसत म्हणाला, अगं वेडे, मला तर खूप भूक लागली आहे, कितीतरी दिवस मी उपाशी आहे. आता मी तुलाच खाऊन माझी भूक भागवणार. हे ऐकताच कोंबडीला खूप धक्का बसला. पण काही समजण्याच्या आतच कोल्ह्याने तिच्यावर झेप घेतली आणि तिला मारून खाल्ले. तात्पर्य काय? जेव्हा कोणी वाजवीपेक्षा जास्त अगत्य दाखवतो, विनाकारण प्रशंसा करतो, तेव्हा समजा की त्याचा काहीतरी स्वार्थ आहे. अशा लोकांपासून शक्य तितकं सावध राहा.